आत्ताच्या जगामध्ये जे इन्कम आहे जे पास्टमध्ये नव्हतं, जेवढे रिसोर्सेस आहेत आज जे पास्टमध्ये नव्हतं, जेवढ्या काही फॅसिलिटीज आज अवेलेबल आहेत जे पास्टमध्ये नव्हतात, but still why people are struggling nowadays? कारण ज्या लेवलने आज कॉर्पोरेट एम्प्लॉईजला बघतोय तर त्याच्यामध्ये they are struggling with their finances, they are not yet financially free. तर यामागचं रिझन काय असू शकतं?
एका एरियामध्ये तुम्ही स्पेसिफिकली स्ट्रगल करत असाल तर आपण पैशाचा एरिया घेऊया की आपण नेहमी म्हणतो ना की प्रत्येकाचं आयुष्य ना 5 पिलरवरती डिपेंड आहे. याला आपण पिलर ऑफ लाईफ म्हणतोय. तो पिलर ऑफ लाईफमध्ये काय येतं की तुमचं mental, spirituality, health, money, career and relationship हे 5 पिलर आहेत लाईफमध्ये. आता तुम्ही काय म्हणताय की पैशामध्ये का स्ट्रगल करताय, म्हणजे 5 पैकी एक पिलर जो आहे money.
राईट.
आता लोक मॅक्झिमम कॉर्पोरेट एम्प्लॉई किंवा गव्हर्नमेंटमधले जे एम्प्लॉईज आहेत किंवा इव्हन बिझनेसमॅन पण खूप सारे आहेत, त्यांच्या पर्सनल finance मध्ये का स्ट्रगल करता हे जर बघितलं तर मुद्दा असा आहे की पैसे कमवण्याला कदाचित काही लोक महत्त्व देतात, पण मेजॉरिटी लोक आहेत की पैसे कमवण्याला पण महत्त्व देत नाहीत, राईट?
Right right.
दुसरी गोष्ट, पैसे मॅनेजमेंटला तर बरेचसे लोक मेजॉरिटी पॉप्युलेशन महत्त्व देत नाही. महत्त्व का नाही देत आणि कसं अंडरस्टँड करायचं की 365 दिवसामध्ये तुम्ही तुमची फायनान्शियल लिटरसी इन्क्रीज करायला टाइम देत नाही, वेळ देत नाही, स्पेस देत नाही, फोकस नाही.
बट ही कशी द्यायला हवी आहे?
I tell you कशी द्यायला हवी आहे यासाठी म्हणतो ना की आता तुम्हाला जर डॉक्टर बनायचं आहे तर तुम्ही एक्झॅक्टली काय करणार की तुम्ही असं हॉस्पिटल शोधणार किंवा असं मेडिकल कॉलेज शोधणार आणि तिथे ॲडमिशन घेणार. हे असं नॉलेज आहे. हे असं नॉलेज नाही आहे की तुम्हाला टॉपचं मास्टर बनायचं आहे आणि तुम्ही कुठूनही यूट्यूबवरती घेणार.
ओके.
तर ही स्किल, हा इन्कम स्किल आहे.
बट आता नावडेज सगळे इन्फ्लुएन्सर जर बघितले तर वेगवेगळ्या गोष्टी बोलतात finance विषयी, युनिव्हर्सल टॉक नाही आहे. तर मग हे ऑथेंटिक नॉलेज कुठे कन्सिडर होऊ शकतं आणि कसं अवेलेबल होऊ शकतं?
सो त्यासाठी तर आम्ही प्रयत्न करतो की ऑथेंटिक नॉलेज प्रिन्सिपल बेस असणं फार गरजेचं आहे. ऑथेंटिक म्हणण्यापेक्षा नाही, प्रिन्सिपल बेस नॉलेज फार अत्यंत महत्त्वाचं आहे. हे जे फार कमी लोकांकडे आहे, ज्या लोकांकडे आहे ना ते लोकच कमी आहे आणि जे लोक आहेत ज्यांच्याकडे नॉलेज आहे ते स्प्रेड नाही करत आहे. रिझन काही हा जो पार्ट आहे इतका कॉम्प्लेक्स आहे आणि ही गोष्ट माहिती आहे की financialplanning जर तुम्ही केलं तर तुम्हाला financialfreedom पण अचीव्ह करता येतं आणि तुम्ही ॲव्हरेज फॅमिलीमध्ये जन्म घेतला तरी तुम्हाला मिलेनियर होता येतं. पण आता ज्यांच्याकडे ही स्किल टॉपची आहे ना ते समोर का नाही येते, कारण ते काही सिलेक्टिव्ह लोकांसोबत काम करतात आणि जे खूप हाय पेड consultation आहे, you can say HNI.
HNI right.
म्हणजे प्राचीन काळामध्ये आपण म्हणायचो ना की फायनान्शियल मॅनेजमेंट तेव्हा पण असायचं, त्यावेळेस अर्थतज्ञ असायचे, <laughs> राईट, त्यांना अर्थशास्त्री म्हणायचे, राईट.
तज्ञ असायचे, राईट.
पण आता हे अर्थतज्ञ अर्थशास्त्री फक्त राजा महाराजांचं मॅनेजमेंट करायचं.
मॅनेजमेंट
त्यानंतर आपले आई वडील जे आहेत ना, यांच्या काळामध्ये पण काही फायनान्शियल प्लॅनर, ज्याला आपण आता फायनान्शियल प्लॅनर आधुनिक नाव आहे, त्यावेळेस कदाचित अर्थतज्ञ वगैरे जे काय असेल ते, बट त्यावेळेस पण ते लोक होते, पण त्यावेळेस पण ते लोकांना काही सिलेक्टिव्ह ग्रुपलाच ॲडवाईस करायचं, जसं श्रीमंत लोकांनाच ॲडवाईस करायचं, मिडल क्लास लोकांना अजूनपर्यंत नाही.
हां. राईट.
नावडेज सिच्युएशन सेम आहे की आजही फायनान्शियल कोचेस जे आहेत ना, हे फार कमी प्रमाणामध्ये प्लॅनर म्हणू शकता किंवा सेबीच्या रेग्युलेशन्स प्रमाणे त्याला RI म्हणतात, राईट?
राईट.
तर RI असेल तर त्याला फीस चार्ज करता येते. आता या केसमध्ये जर बघितलं की ही कॉम्प्लेक्स प्रोसेस असल्या कारणाने त्याची फीस पण जास्त आहे.
Right.
अमेरिकेमध्ये बघितलात किंवा ऑस्ट्रेलिया, UKमध्ये लाखांमध्ये फीस, डॉलर्समध्ये जी फीस असते 10-10 लाख रुपये planning ची घेतली जाते. आता भारतामध्ये इतकी कॉम्प्लेक्स असल्या कारणाने मॅक्झिमम लोक या प्रोसेसला फॉलो नाही करत. पण या प्रोसेसला फॉलो न करणं म्हणजे खूप घातक होऊ शकतं.
Okay.
पण एक चांगले Financial coach असतील तुम्हाला मार्केटमध्ये, तर त्यांच्याजवळ ही स्किल शिकण्यासारखी असेल तर प्लीज त्यांना शोधण्याचा प्रयत्न करा.
Definitely.
कारण क्वेश्चन तुमचा फार छान आहे की हे मिळणार कुठे.
Right.
तुम्हाला जर मंगळवारी गणपतीचं व्रत असेल किंवा उपवास असेल तर गणपतीचं देव तुम्हाला मिळणारच आहे.
Right.
Similarly तुम्हाला जर फायनान्शियल फ्री व्हायचं आहे, तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम आयडेंटिफाय करायचा आहे, फायनान्शियल कोच कुठूनही मिळणार आहे.